एका ठिकाणी मी वाचलं होतं की बघा, आपण साधा एक ड्रेस घ्यायचा आहे किंवा एखादी साडी घ्यायची आहे तर नाही नाही बोलत तर 5-6 दुकानं तरी नक्कीच फिरतो. म्हणजे आपल्याला जोपर्यंत ती आवडत नाही किंवा जोपर्यंत आपल्या मनासारखी साडी किंवा ड्रेस भेटत नाही तोपर्यंत आपण हे नाही ते दुकान, ते नाही ते दुकान असं फिरत असतो किंवा त्यासाठी किती चोखंदळ असतो आणि तो ड्रेस किंवा ती साडी आपण किती दिवस घालणार असतो, फार फार तर 1 वर्ष किंवा 10 वर्ष असं धरून या सगळ्या गोष्टीचा आपण इतका विचार करतो. आणि जी संतती आपल्या आयुष्यात पुढे 50 वर्ष आपल्यासोबत राहणार आहे आणि जी आपल्या देशाचं भविष्य घडवणार आहे त्या संततीसाठी इतकं कॅज्युअली आणि सहज ते होऊ द्यायचं कसलाही विचार न करता, तर हे कुठेतरी. पुढचा प्रश्न आहे, अननस, खरबूज, पपई खाल्लीस का आणि शेवग्याची शेंग वगैरे तू घेतलीस का आहारामध्ये? तर प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर अननस मी खाल्लेला आहे. आपल्या अंगणात जे आलेलं अननस होतं ते इकडं घेऊन आलो होतो आम्ही आणि ते पिकल्यानंतर त्याचे 2 बाईट खाल्लेले आहेत मी, 2 घास ते. आणि आंबे खाल्लेत का? तर हो, आंबा मी दररोज एखादा आंबा वगैरे असं खाल्ले, फार फार तर 2 आंबे एका दिवसात असं, पण त्यावर नाही. आणि शेवग्याची शेंग मी खाल्लेली आहे, त्याविषयी मी डॉक्टरांना विचारलं होतं. पपई मी खाल्लेली नाही यावेळी. मला माहिती आहे की त्याच्याने काही होत नाही, तरीसुद्धा म्हणजे म्हणतात ना विषयाची परीक्षा कशाला घ्यायची, कारण मागच्या वेळी ज्या गोष्टी घडल्या त्या नको होत्या. त्यामुळे मी स्ट्रिक्टली चिंच मला खूप खावीशी वाटत होती, खूप खावीशी वाटत होती, तरी यावेळी मी चिंच पूर्णपणे अवॉइड केली. मागच्या वेळी मला कंट्रोलच होत नव्हतं चिंच दिसली की, पण यावेळी चिंच तोंडाला पाणी येतंय आत्ता पण यावेळी मी खाल्लेली नाहीये. म्हणजे क्वचित एखादं बुटूक खाल्लं असेल चिंचेचं, पण असं नाही का खूप जास्त खावीशी वाटायची मला. आणि यावेळी पण खूप खावी वाटत होती, पण मी नाही खाल्ली. शेवग्याची शेंग खाल्ली आहे, पपई नाही खाल्ली, खरबूज नाही खाल्लंय आणि अननस पण 2 घास खाल्ले, आंबे खाल्ले. प्रेग्नेन्सीमध्ये तू आता डिलेवरी नॉर्मल व्हावी यासाठी कुठला व्यायाम करतेस का, योगासनं करतेस का? तर मी सुरुवातीला व्यायाम पण केला, योगासनं पण केली आणि मला जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की नाही, प्लासेंटा लो लाईन आहे आणि आता व्यायाम नको आहे अजिबात, तू फार फार तर वॉकिंग करू शकतेस. काही दिवस मला वॉकिंगसुद्धा त्यांनी बंद केलं होतं, चालायलाही जायचं नाही असं सांगितलं होतं. त्याची कारणं काही वेगळी होती. तर मग त्या पिरियडमध्ये मी नाही जास्त काही वॉकिंग केलं, परंतु मी त्यांना हे पण बोलले की माझं पहिलं सीझर आहे आणि मला आता दुसऱ्यांदा सीझर नको आहे, मला नॉर्मल डिलेवरी करायची आहे दुसऱ्या वेळेस, सो मला काही योगासनं वगैरे तुम्ही सांगा. तर त्यांनी मला काही सांगितले आहेत, पण त्याच वेळी मला त्यांनी सांगितले नाही, थोडं थांब म्हटल्या होत्या. तर आता मध्ये मला त्यांनी काही रिकमेंड केले, तर ती अगदी हलकी फुलकी योगासनं आहेत. त्याच्याविषयी तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याविषयीचा सेपरेट ब्लॉग घेऊन येईन. काय म्हणतात, स्टंट वगैरे प्रेग्नेन्सीमध्ये करायला जायचं नाही. कुणी कुणी असं म्हणतं की खूप जास्त तुम्ही योगा केला, खूप एक्झरसाईज केली तर मग नॉर्मल डिलेवरी होते वगैरे. तर स्त्रीच्या वेळी पण मी हे सगळं खूप छान केलं होतं, तरीसुद्धा सीझर झालं होतं. पण यावेळी आता बघू, देवाच्या हातात आहे शेवटी. पण माझा पूर्ण प्रयत्न असेल नॉर्मल डिलेवरीसाठी ट्राय करण्याचा. त्यासाठी मी वॉकिंगला वगैरे पण जाते आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने काही योगा. या पुढचा प्रश्न असा आहे की प्रेग्नेन्सीच्या काही tips द्यायच्या झाल्या तर काय देशील? तर डॉक्टर पण ह्या गोष्टी सांगतात की कन्सिव्ह करायचं असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमची मानसिक तयारी असणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर वेट मॅनेजमेंट, म्हणजे बऱ्याच जणींना डॉक्टर गेल्याबरोबर सांगतात की वजन कमी करा, खूप जास्त वेट असेल तर, कारण की साहजिकच प्रेग्नेन्सीमध्ये आपलं 12 ते 14-15 किलो वजन सहज वाढतं. त्यामुळे मग ऑलरेडी तुमचं वजन जास्त असेल तर मग पुढे आणखी ते वजन ॲड केलं तर खूप जास्त ते होतं आणि त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे मग डॉक्टर अगोदर तरी वेट मॅनेजमेंट करायला सांगतात. तर थोडक्यात काय, तर तुमचे जे डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच तुम्ही कन्सिव्ह करायचा विचार करावा असं मला वाटतं. त्या पुढचा प्रश्न आहे की प्रेग्नेन्सी राहण्यासाठी तू काय केलं, आणि त्यालाच म्हणजे पूरक असा प्रश्न जो मला खूपदा विचारला आहे जेव्हा मी रिव्हील केलं तेव्हापासून, की मिसकॅरेज झाल्यानंतर तू नॅचरली कन्सिव्ह केलं की ट्रीटमेंट घेतली. तर ह्या दोन्हीचं उत्तर या एकाच याच्यामध्ये मिळून जाईल असं मला वाटतं. कारण बघा, प्रेग्नेन्सी राहण्यासाठी तू काय केलं, तर सगळ्यात पहिला अगोदर ह्या प्रश्नाचं उत्तर देते की मिसकॅरेज झाल्यानंतर मी नॅचरली कन्सिव्ह केलं की डॉक्टरांच्या सल्ल्याने. तर नॅचरली कन्सिव्ह झालेलं आहे, पण ते मी प्री प्लॅन करून आम्ही ठरवलेलं आहे. मला वैयक्तिक तरी असं वाटतं की प्रेग्नेन्सी ही बाय चान्स राहिली आहे आणि म्हणून ती कंटिन्यू करायची यापेक्षा तुम्ही दोघांनी बसून डिसिजन घेऊन आपल्याला मूल हवं आहे की नको आहे, आपण आर्थिकदृष्ट्या त्या सगळ्या गोष्टी करू शकू का किंवा त्याला आपण वेळ देऊ शकू का आणि त्याच्या सगळ्या गोष्टीसाठी आपण प्रिपेअर आहोत का, या गोष्टींचा विचार करून दोघांनी घ्यायचा डिसिजन आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही ठरवता की आता आपल्याला मूल हवं आहे, तर त्यावेळी कन्सिव्ह करण्या अगोदर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे. सगळ्या टेस्ट करून घेणं दोघांच्याही गरजेचं आहे. काही अनुवंशिक आजार असतील काय, तर त्याविषयीचं सगळ्या गोष्टी डॉक्टरांना खऱ्या खऱ्या सांगणं गरजेचं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आम्ही केल्यात. आणि त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने सगळं व्यवस्थित असेल तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. आणि जर समजा काही प्रॉब्लेम असेल तर डॉक्टर तुम्हाला सांगतातच की काय तुम्ही त्यावरती प्रिकॉशन्स घ्यायला हवेत किंवा त्याची पुढे तुम्हाला थांबायचं की काय, या सगळ्या गोष्टी. आता पंचकर्म आणि त्याच्यामध्ये शरीरशुद्धी आणि बस्ती ह्या गोष्टीसुद्धा खूप गरजेच्या आहेत, तर त्या केल्या. आणि त्या केल्यानंतर मग परत आमचे जे गायनॅक आहेत त्यांच्याकडे जाऊन आम्ही सगळं टेस्ट केलं आणि सगळ्या टेस्ट जेव्हा व्यवस्थित आल्या आणि डॉक्टर म्हणले की येस, तुम्ही आता कन्सिव्ह करू शकता, काही इश्यू नाही आहे, त्यावेळी मग आम्ही डिसिजन घेतला आणि नॅचरली कन्सिव्ह झालेलं आहे. फक्त आम्ही अगोदर डॉक्टरांना भेटलो होतो की आम्हाला मूल हवं आहे ह्या त्या गोष्टीसाठी, परंतु कुठल्याही ट्रीटमेंटनी, म्हणजे म्हणतात ना IVF किंवा ह्या त्या गोष्टी, तर असं काहीही न करता नॅचरली कन्सिव्ह झालं आहे. पण तुम्हीसुद्धा पहिल्यांदा आई होत असाल, दुसऱ्यांदा होत असाल तरीसुद्धा डॉक्टरांना नक्की भेटा आणि एकदा पंचकर्म करून घ्या. कारण एकदा शरीर शुद्धी झाल्यानंतर मग तुम्ही जर बाळ होऊ दिलं तर म्हणतात ना शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, तसं असतं. सो ते खूप गरजेचं आहे, कारण त्या सगळ्या प्रोसिजरमध्ये जेव्हा तुम्ही जाता आणि मग नंतर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जे काही डॉक्टर सांगतात हेल्दी फूड, हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर फास्ट फूड टाळणं, ह्या सगळ्या गोष्टी आणि व्यसनाधीन असाल तर त्या गोष्टी टाळणं, असं बरंच काही ते सांगतात. आणि ते जर तुम्ही सिन्सिअरली फॉलो केलं तर बाळ खूप छान जन्माला येतं. सो हे आम्ही केलं आहे आणि नॅचरली कन्सिव्ह केलं आहे. त्याच्या ॲज सच असं कुठलीही ट्रीटमेंट घेतलेली नाही आहे, परंतु हो डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही ठरवून बेबी प्लॅन केलेला आहे. आणि या इथं मला सांगायला आवडेल की असं नाही की फक्त म्हणजे आता जसं मी म्हटलं की आयुर्वेदिक गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत, म्हणजे पंचकर्म, बस्ती किंवा विरेचन या सगळ्या गोष्टी, वात पित्त कुठली प्रकृती आहे त्यानुसार ते आपल्याला रिकमेंड करतात जेव्हा आपण जातो ना पंचकर्म सेंटरमध्ये. फक्त ते विश्वासार्ह असावं याची काळजी घ्या आणि तिथे गेल्यानंतर मग आपल्या प्रकृतीनुसार ते आपल्याला सांगतात, त्या गोष्टी एकदा करून घेतल्या आणि त्यानंतर मग आपले जे गायनॅक आहेत त्यांना जाऊन एकदा भेटा आणि मग डिसिजन घ्या. त्यानंतर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा की सुप्रजा जन्माला घालणं आणि ते प्रत्यक्षात उतरवणंसुद्धा पॉसिबल आहे. असंच कसं तरी मूल जन्माला घालण्यापेक्षा आणि परत त्याच्यामध्ये कुठलं व्यंग येण्यापेक्षा आपण अगोदरच मूल व्हायच्या अगोदर काळजी घेतली तर ते कधीही चांगलं. त्या पुढचा प्रश्न म्हणजे आता स्त्रीला 8वं वर्ष चालू आहे आणि त्यानंतर मग एवढा मोठा गॅप का घेतला? होऊ द्यायचं तर तेव्हाच मूल होऊ द्यायचं होतं ना, असं काही जणींचं म्हणणं आहे. तर मला वैयक्तिक असं वाटतं बरं का की मूल होऊ द्यायचं की नाही हा त्या दोघांचा म्हणजे होणाऱ्या आईचा आणि वडिलांचा तो सर्वस्वी निर्णय असावा. त्यानंतर मग घरातल्या मंडळींना तुम्ही हवं तर विचारू शकता, पण पहिलं त्या दोघांनी ते डिसाईड करायला हवं, कारण की तुम्हाला जबाबदारी घ्यायची आहे, तुमचं आयुष्य बदलणार आहे किंवा तुम्हाला त्याच्यासाठी ज्या काही पुढे गोष्टी करायच्या तुमच्यावरती रिस्पॉन्सिबिलिटीज येणार आहेत, त्यामुळे तो डिसिजन सर्वस्वी तुमचा असावा. अगोदर मला असं वाटायचं स्त्री जेव्हा 4 वर्षाचा झाला तेव्हा घरातले वगैरे सगळेच म्हणत होते की आता दुसरं मूल होऊ दे, कारण की शौर्य आणि चिकूमध्ये 3 वर्षाचं अंतर आहे. तर मग आईचं असं म्हणणं होतं की एकासोबत 2 मोठी होऊन निघतात मुलं आणि लगेचच झालेलं बरं असतं. आणि माझं असं होतं की मला करिअर वाईज कुठेतरी स्थैर्य, फायनान्शियलीसुद्धा आपण तेवढं स्टेबल होणं गरजेचं असतं, कारण की फक्त मूल जन्माला घातलं आणि ते म्हणतात ना, एक ही पण गोष्ट असते की देव चोंच देईल तिथे चारा देतो, ही एक म्हण आहे. पण तरीसुद्धा आई वडील म्हणून तुमचं आयुष्य नक्कीच बदलतं, त्याच्यासाठी आर्थिक जे काही नियोजन आहे ते तुम्हालाच करायचं आहे. म्हणजे दोघांसाठी शिक्षण आपल्याला पेलणार आहे का, आता सध्याचा खर्च किती आहे, आपण घराच्या बाहेर राहतो, म्हणजे सगळ्या गोष्टी विकत घेतो, तर हे सगळं आपल्याला पेलणार आहे का, हा विचार केला आम्ही दोघांनी. आणि तेव्हा आम्हाला असं वाटलं की आपण आत्ताच नको निर्णय घ्यायला, आपण थांबू थोडं, त्यामुळे आम्ही थांबलोत. आणि जेव्हा आम्ही गेल्या वर्षी डिसिजन घेतला की आता होऊ देऊ, तर त्यावेळी थोडंसं ते काही अडचणीमुळे मिसकॅरेज झालं आणि मग नंतर 1 वर्षमध्ये आम्ही जाऊ दिलं. मग व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठरवून परत आम्ही डिसिजन घेतला आणि आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. सो श्री त्यामधल्या काळामध्ये म्हणजे 4 वर्षाचा श्री असताना पासून घरातल्या सगळ्यांचंच किंवा पाहुण्या रावळ्यांचं असेल, सासरच्या मंडळीचं असेल, आता एक मुलगी होऊ दे, आता एक मुलगी होऊ दे, हे होतंच सुरू. पण आम्ही दोघांनी वेळ घेतला, कारण आम्हाला असं वाटत होतं की आम्ही एबल नाही आहोत तो खर्च उचलण्यासाठी किंवा त्याला वेळ देण्यासाठी आमच्या दोघांकडे पण तेवढा वेळ नाही असं वाटत होतं. पण आत्ता कुठे असं वाटायला लागलं की आता आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो. आई बाबा म्हणून त्याला ज्या काही गोष्टी आपल्याकडनं आहेत त्या सगळ्या करायच्या आहेत. सो त्या सगळ्या आपण आता करू शकतो असं जेव्हा वाटलं तेव्हाच आम्ही निर्णय घेतला. सो असं कुणी नाही की आमच्यात म्हणजे सासू सासरे किंवा आणखी कुणी त्रयस्थ व्यक्ती येऊन काही हेल्प करणार आहे, सगळ्या गोष्टी स्वतःला करायच्या. सो जेव्हा असं वाटलं की आम्ही एबल आहोत त्यावेळी आम्ही हा डिसिजन घेतला. त्या पुढचा प्रश्न असा आहे की आत्तापर्यंत किती सोनोग्राफी झाल्यात आणि कोणकोणत्या महिन्यातल्या आहेत. तर बऱ्याच जणींनाही माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांचा तो प्रश्न आहे. तसं तर ठरलेल्या ज्या सोनोग्राफी असतात, म्हणजे पहिल्यांदा टेस्ट पॉझिटिव्ह येते की प्रेग्नन्सी आहे म्हणून, तर त्यानंतर एक 10 दिवसांनी डॉक्टर तुम्हाला बोलवतात. साधारण सॅक तयार झाली आहे की नाही किंवा बाळाच्या हृदयाचे ठोके सुरू झालेत की नाही, ती एक सोनोग्राफी. त्यानंतर तिसऱ्या महिन्यात असते ती NT scan आणि त्यानंतर पाचव्या महिन्यात असते ती ॲनॉमली स्कॅन. त्यानंतर सातव्या महिन्यातली एक असते आणि त्यानंतर डॉक्टर गरजेनुसार 9व्या महिन्यात मग किती वेळा सोनोग्राफी करतात ते डिपेंड करतं तुमच्या त्या त्या सिच्युएशनवरती. पण एक कलर डॉपलर असते सातव्या महिन्यामध्ये, अशा असतात. तर आत्तापर्यंत माझ्या झालेल्या म्हणाल तर बाळाचे हृदयाचे ठोके आलेत की नाही ती एक सोनोग्राफी झाली. त्यानंतर तिसऱ्या महिन्यातलं NT scan झालं, त्याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम दिसून आला. प्रॉब्लेम असा की माझी जी प्लॅसेंटा आहे ती लो लाईन होती आणि त्यामुळे थोडंसं ते काळजीपूर्वक सांगितलं होतं मला त्यांनी की जास्त काही दगदग करू नका, काही जास्त उचलू नका. पण त्यावेळी थोडं प्रॉब्लेमॅटिक काही इश्यू झाले होते चौथ्या महिन्यामध्ये, त्यामुळे चौथ्या महिन्यात नसतानाही मला सोनोग्राफी करावी लागली. म्हणजे त्या 3 सोनोग्राफी आणि पाचव्या महिन्यातली ॲनॉमली स्कॅन ते एक, अशा मिळून माझ्या 4 सोनोग्राफी झालेल्या आहेत. आणि आता 6वा महिना सुरू आहे आणि आता पुढे 7व्या महिन्यात जी सोनोग्राफी असेल म्हणजे मे बी कलर डॉपलर असेल तर ती होईल आणि त्यानंतर मग पुढे मी अपडेट देतच राहील. अशा पद्धतीने मुलं झोपलेली आहेत तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ मी कंप्लीट केलेला आहे. सो इतका गोंधळ असतो, तिघंही उठली ना की धिंगाणा सुरू होतो, त्यामुळे मी पटापट सकाळच्या सत्रात हे आवरून घेतलंय. पण तरीसुद्धा मला माहिती आहे काही पक्ष्यांचे आवाज आहेत, काही आमच्या बाजूलाच एक छोटंसं बाळ आहे, क्यूटशी मुलगी आहे, तर ती रडते मध्ये मध्ये. सो ह्या गोष्टी आहेत. शिवाय रोडच्या बाजूला घर असल्यामुळे सतत वाहनांची ये जा असते, मध्येच हवेचा आवाज, या सगळ्या गोष्टींमधनं तुम्ही माझा हा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिलात त्यासाठी खरं तर मनापासून तुमचे आभार, कारण मला माहिती आहे खूप साऱ्या अडचणी आहेत, पण तरीही मला हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करायचा होता. बऱ्याच दिवसापासून होतं की जेव्हा तुम्ही मिसकॅरेज होतं तर त्यानंतर डॉक्टर जेव्हा पण तुम्ही कन्सिव्ह करणार आहात त्यावेळी खूप साऱ्या गोष्टीचे प्रिकॉशन्स सांगतात आणि ते सिन्सिअरली आपण फॉलो करायलाच हवेत. त्या अनुषंगाने बऱ्याच कमेंट होत्या की माझंसुद्धा गेल्या वर्षी या या ड्युरेशनमध्ये मिसकॅरेज झालं आणि पुढे आता मूल व्हायला प्रॉब्लेम होतोय, किंवा मग कसं काय नॅचरली तू कन्सिव्ह केलंस की काही ट्रीटमेंट घेतलीस, काय नेमकं, त्याविषयी बऱ्याच जणींना उत्सुकता होती आणि ते सांगणंही तितकंच गरजेचं होतं. सो होप की तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केला असावा. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झाला असेल कारण विस्तृत अशी उत्तरं दिलेली आहेत.
तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न राहिले असतील कुणाचं चुकून माकून तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते आणि प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी पुन्हा एकदा एक नवीन Q&A घेऊन येईल या संदर्भामध्ये. म्हणजे मला जेवढं माहिती आहे त्या अनुषंगाने आणि मी जेवढा अभ्यास केला आहे किंवा अनुभवलं आहे त्या अनुषंगाने. सो सगळ्यात बेस्ट हेच राहील. मी पुन्हा एकदा तेच सांगेन की तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर कुणालाही ब्लाइंडली फॉलो न करता माहिती म्हणून व्हिडिओ पहा, माहिती म्हणून किंवा एक्स्ट्रा नॉलेजसाठी काही गोष्टी तुम्ही सोशल मीडियावरती पाहू शकता, परंतु ब्लाइंडली कोणालाही फॉलो करू नका. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. बऱ्याचदा आपण कुणीतरी काहीतरी करते म्हणून ते करतो आणि ते आपल्याला सूट होईलच असंही नाही. सो प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळा आहे, त्यानुसार मग प्रत्येकाची प्रेग्नन्सी वेगळी आहे. आणि पुन्हा तेच सांगते की प्रत्येकाच्या शरीराची रिक्वायरमेंट, कुणाचं HB छान असू शकतं, कुणाचं B12 कमी असू शकतं, कुणाचं काय, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर त्या सगळ्यांचा विचार करून डॉक्टर आपल्यासाठी डाएट प्लॅन देत असतात. त्यामुळे कुणी सांगते म्हणून कुठलाही डाएट प्लॅन अडॉप्ट करण्यापेक्षा त्या क्षेत्रातले जे तज्ज्ञ असतात त्यांच्या सल्ल्याने तुम्ही ही प्रेग्नन्सी छान एन्जॉय करा. आणि राहिला प्रश्न चिडचिड होण्याचा, मूड स्विंग्स होत असतात, तर त्याचा तर हे एक फेज आहे आणि काही कालावधीसाठी ती राहणार आहे आणि काही वेळेनंतर तुम्ही याच्यासुद्धा बाहेर पडणार आहात. सो बिंदासपणे छानपैकी तुमची जी प्रेग्नन्सी आहे ती एन्जॉय करा. आणि जर तुम्ही कन्सिव्ह करण्याचा विचार करत असाल तर माझं नक्की ऐका, एकदा छानपैकी एखाद्या चांगल्या विश्वासार्ह अशा पंचकर्म सेंटरला जा, तिथल्या डॉक्टरांना तुम्ही याविषयी सांगा आणि प्रॉपर एकदा पंचकर्म करून घेऊन मग तुम्ही बाळ होण्याचं डिसिजन घ्या आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करा. बघा, खूप छान मूल जन्माला येऊ शकतं जर आपण ठरवलं तर. चांगली संतती जन्माला घालणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्यासमोर एवढा मोठा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. जर जिजाऊंनी सुप्रजेसाठी एवढं सगळे कष्ट घेतले नसते तर जेव्हा आपण कधी मूल होऊ देण्याचा विचार करतो तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगली संतती जन्माला घालणं हे सुद्धा एक आपलं कर्तव्य आहे. आणि सुप्रजा जर असेल तरच देशाचं भविष्य पुढे उज्ज्वल असणार आहे. त्यामुळे ही गोष्ट थोडीशी मला वाटतं की लक्ष देण्याजोगी आहे. दुर्दैवाने तिकडे तितकं जास्त लक्ष दिलं जात नाही. काही जण जस्ट बाय चान्स प्रेग्नन्सी राहिली आहे म्हणून ती कंटिन्यू करतात की होऊच द्यायचं मूल, तर मग आता राहिली आहे प्रेग्नन्सी तर होऊ देत, ते कंटिन्यू करूया असं म्हणून. पण याच ठिकाणी तुलनेने म्हणजे जर तुम्ही ठरवून मूल होऊ देत असाल किंवा बाळ होऊ द्यायचं आहे तर ते आपल्याला चांगलंच होऊ द्यायचं आहे किंवा ते सुदृढ होऊ द्यायचं आहे आणि आपल्या देशाच्या म्हणजे विकासासाठी त्याचा काही ना काही हातभार लागावा या दृष्टिकोनातून ते सुप्रजा असावं, चांगली संतती म्हणून ते जन्माला यावं आणि आपल्या देशाच्या भविष्यामध्ये जो काही त्याचा इनिशिएटिव्ह असेल तो चांगल्या पद्धतीने त्यांनी तो उचलावा आणि चांगल्या कार्यासाठी ते नावारूपाला यावं अशा विचाराने जर ते होऊ दिलं तर ते जास्त कधीही फायद्याचं ठरतं असं मला वाटतं. एका ठिकाणी मी वाचलं होतं की बघा, आपण साधा एक ड्रेस घ्यायचा आहे किंवा एखादी साडी घ्यायची आहे तर नाही नाही बोलत तर 5-6 दुकानं तरी नक्कीच फिरतो. म्हणजे आपल्याला जोपर्यंत ती आवडत नाही किंवा जोपर्यंत आपल्या मनासारखी साडी किंवा ड्रेस भेटत नाही तोपर्यंत आपण हे नाही ते दुकान, ते नाही ते दुकान असं फिरत असतो किंवा त्यासाठी किती चोखंदळ असतो आणि तो ड्रेस किंवा ती साडी आपण किती दिवस घालणार असतो, फार फार तर 1 वर्ष किंवा 10 वर्ष असं धरू, तेवढे दिवस तर कुठली साडी किंवा ड्रेस चालणार नाही, पण तरीही 10 वर्ष आपण धरूया. त्यासाठी आपलं केवढा आटापिटा असतो आणि किती वेळ देणं असतं, किती विचार करणं असतं, कुठला कलर हवा, काय हवं, कसं काय, या सगळ्या गोष्टीचा आपण इतका विचार करतो. आणि जी संतती आपल्या आयुष्यात पुढे 50 वर्ष आपल्यासोबत राहणार आहे आणि जी आपल्या देशाचं भविष्य घडवणार आहे, तर त्याच्यासाठी आपण किती विचार करायला हवा किंवा किती सजग असायला हवं, किती जास्त व्यवस्थित माहिती घेऊन सगळ्या गोष्टींचा विचार करून ते जन्माला घालायला हवं, याविषयी सुद्धा आपण थोडाफार विचार करायला हवा की नाही असं मला वाटतं बरं का. म्हणजे शेवटी ज्याचा त्याचा तो वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांना चांगले संस्कार ते पोटात आहेत तोपर्यंत देणं, शिवाय जन्माला आल्यानंतर तर आपण खूप साऱ्या गोष्टी त्यांच्या चांगल्यासाठी करतच असतो, पण ते होण्या अगोदर सुद्धा काही गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुमच्या बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केला आहे. जर काही प्रश्न तुमचे राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये पुन्हा विचारा, मी नक्कीच त्याविषयीचा सेपरेट एक व्हिडिओ घेऊन येईल. चला आपण भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.